आपण पाहत आहात धगधगता सूर्य, बातमी सूर्यासारखी प्रखर, तेजस्वी आणि थेट तुमच्या समोर.
नमो सिद्धाणं, नमो आयरियाणं, नमो उवज्झायाणं, नमो लोए सव्वसाहूणं. एसो पंच णमोयारो, सव्वपावपणासनो, मङ्गलाणं च सर्वेसिं, प्रणमं हवै मङ्गलम्. पंच परमेष्ठी भगवान की जय.
जो प्रभावसागर मुनि महाराज की जय.
सर्व पत्रकार मंडळींना अगदी मनपूर्वक धन्यवाद. कोणत्याही सद्वृत्तीचं आणि सदाचरणाचं, ज्या गोष्टी समाजाच्या उत्तम समाज जीवनाला पोषक आहेत, या सगळ्यांच्या अगदी शेवटच्या मनुष्यापर्यंत ते कार्य नेऊन पोहोचण्याचं कार्य पत्रकार मंडळी करतात. समाजाला निरोगी ठेवण्यासाठी पत्रकार मंडळींचा अतिशय सिंहाचा वाटा असतो. जेव्हा जेव्हा पण समाज, देश, मनुष्य एखाद्या संकटाला सामोरं जातो, तर त्या संकटातून दूर काढण्यासाठी सगळ्यात अगोदर पत्रकार मंडळीच धावून येत असतात. हे पत्रकार मंडळींचं खूप मोठं योगदान आहे. त्याबद्दल सर्व पत्रकार मंडळी अतिशय कौतुकास आणि धन्यवादास पात्र आहेत. इथं आल्याबद्दल सगळ्यांना मनपूर्वक धन्यवाद. आचार्य शांतीसागर महाराज यांचं नाव अगदी 100 वर्षापासून प्रत्येक लोकांच्या हृदयामध्ये कोरलेलं आहे. शांतीसागर महाराजांनी